आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोनशे बारावर निरूपण पाहणार आहोत. पाहाती गवळणे तवती पालती दुधाने, तवती पालती दुधाने, मनती नंदाची आपुरे, आज चोरी केली खरे, आज चोरी केली खरे, त्या विन हे नासी नव्हे दुसरी आयसी, नव्हे दुसरी आयसी, सवे तुकिया मेला त्याने अवगुणानिला, त्याने अवगुणानिला, म्हणती नंदाची आपुरे, आज चोरी केली खरे, आज चोरी केली खरे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मोज्य निवाडा येथे हे काल्याच्या कीर्तनासाठी हा अभंग घेतलेला होता आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये कारण या अभंगावर निरूपण मांडायचं माझं राहिलं होतं. कारण आता सध्या एवढे सप्ते चालू आहेत, गावगाव काला चालू आहे. कारण सप्ते चालू असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये काला हे चाललेलं आहे. म्हणून काल्याचं निरूपण तुमच्या जीवनामध्ये कसं मांडलं पाहिजे, ज्याचे त्याच्या कारण अभ्यासानुसार योग्यतेनुसार तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये निरूपण मांडत असतो महात्मा. पण मला एक ह्याच्यामधून सांगायचं आहे, माफी मागून सांगायचं आहे, काल्याचं खरं जे महत्त्व आहे, साधू संतांनी जो काला केलेला आहे, काल्याचं काय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये, चुकीचं सांगितलेलं तुमच्या जीवनामध्ये बार बार आणि ते तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट झालेलं आहे. खरा काला हा वेगळा आहे तुमच्या जीवनामध्ये. काला म्हणून माफी मागालो तुमची की बाबा सत्य सांगितलं पाहिजे आमच्यासारख्यानं, म्हणून मी माझ्या जीवनामध्ये माफी मागून बोलतो. कारण तुम्हाला वाटेल काही तर हा चुकीचं बोलू लागलेला आहे, कारण चुकीचं माझ्या जीवनामध्ये मी बोलायला तयार नाही. माझा काही ह्याच्यामध्ये स्वार्थ नाही. काला म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये, का आला इथं आपल्या जन्माला का आलो, हे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये हे आत्मपरीक्षण केलं पाहिजे. काय कारण असेल आपल्या जीवनाला जीवनामध्ये जन्माला येण्याचं आणि येण्याचं आणि इथं आल्यानंतर काय केलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये, तर आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती केली पाहिजे. आणि ह्या प्राप्तीसाठी गावगाव सप्ते होतात आणि काला म्हणजे त्या सप्त्याची कारण परिपूर्णता आहे, पूर्णता आहे आपल्या जीवनाचे काला म्हणजे. म्हणून आधी आपण काय करू, या अभंगाचा सरळ शाब्दिक अर्थ पाहू. पाहाती गवळणी तवती पालती दुधाने, तवती पालती दुधाने. कारण त्या गोकुळामध्ये काय झालेलं आहे, त्या सर्व गवळणी त्यांच्या जीवनामध्ये दही दूध तूप लोणी त्यांनी काय केलं, संध्याकाळी ते शिंक्यावर असं माळ मडक्यामध्ये ते ठेवलेलं आहे. कारण शिंक्यावर का ठेवलं, कारण मांजर येऊ नये, मांजरानं चोरी करू नये म्हणून ते शिंक्यावर असं उंच टांगून ठेवलेलं आहे. तिथं मांजराला त्याचं जाता येऊ नये, गेलं तर त्याला काढता येऊ नये म्हणून ते दही, दूध, तूप, लोणी सर्व गवळणीने त्या गोकुळच्या त्या शिंक्यावर ठेवलेलं आहे. मात्र काय झालं, त्या शिंक्यावरलं दही, दूध, तूप, लोणी कारण ते पालतं दिसायला, सकाळा उठून पाहतात तर ते सगळे जे गा दही, दूध, तुपाचे जे मडके आहेत ते पालते घालून ठेवलेले आहेत, चोरी झालेली आहे. आता ही चोरी झालेली आहे, पालतं घालून ठेवलेलं आहे. पालतं बरं त्यांनी घराचं दार पाहिलं तर दारही तुटलेलं नाही, मग चोर आपल्या घरामध्ये कसा आला? बरं चोर आला ते आला, आपल्याला कळालं कसं नाही आपल्या जीवनामध्ये? कारण आपण जरी झोपीमध्ये असलो त्यानं ते वरून काढलं, शिंक्यावरून कसं काढलेलं आहे ते काढून बरं काढलं ते काढलं, त्यानं काही घेऊन गेलेला नाही. त्याने मडक्यामधलं दही, दूध, तूप, लोणी खाल्लेलं आहे आणि खाऊ ते खाऊन त्याच्यामधलं ते गाडगे पालते घातलेले आहेत. खात असताना थोडं बहुत सांडलेलं आहे, ते त्यांच्या जीवनामध्ये दिसत आहे. ते सर्व बरं एका घरीच नाही, प्रत्येक गवळ्याच्या घरी ती चोरी झालेली आहे. आणि त्या गवळणी सकाळी सगळी कुणी किला सांगू लागले की माझ्याही घरी चोरी झालेली आहे, सगळं दही, दूध, तूप, लोणी ते खाल्लेलं आहे, खाऊन आणि ते मडके पालते घालून ठेवलेले आहेत. असा सरळ सरळ पहिल्या चरणाचा शाब्दिक अर्थ होतो. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, म्हणती नंदाची या पोरे आज चोरी केली खरे, आज चोरी केली खरे. मग ती सर्व गवळणी एकूण एकाला घराने सांगू लागलेल्या आहेत की चोरी तर झालेली आहे प्रत्येकाच्या घरी, चोर आला कसा आला काही कळालं नाही, दार तोडलेलं नाही, कुलूप तोडलेलं नाही, कुठं माग दिसना गेला, कुठं स कसावण्या वाटा आला का खिडकी वाटा आला, कुठून आलेला तर माग दिसना गेलेला आहे, दुधाने तर पालते घातलेले आहेत. मग हा चोर एकतर हुशार चोर असावा लागेल आणि तो चोरीमध्ये परफेक्ट असल्याशिवाय त्यानं कशी चोरी केली आहे ह्याचं त्यांना गणित त्यांच्या जीवनामध्ये लागत नाही. त्यांना संशय येतो फक्त ती नंदाचं जी पोरगं आहे ती जन्मल्यालं, कारण वसुदेव आणि देवकीचा पुत्र इकडं नंदबाबाच्या घरी आणून सोडलेला आहे. माता यशोदा आणि नंदबाबा त्याचं सांभाळ करते. ते गाबडं मोठं चाबरं आहे, हुशार आहे. ही चोरी केलेली जी आहे म्हणती नंदाची या पोरे, कारण त्या नंदाच्या पोराशिवाय हे काम झालेलं नाही, असा सर्व गवळणीचा ठामपणे त्यांच्या जीवनामध्ये निश्चय झालेला आहे. कारण का आज चोरी केली खरी, कारण चोरी ही झालेली आहे, ही खात्री पटलेली आहे, चोर दुसरा कोणी नाही, कारण त्या नंदाचाच पोरग ते चोर आहे आणि चोरी करायला तो त्याच्या जीवनामध्ये परफेक्ट आहे.
कारण अट्टल चोर आहे, कारण अट्टल चोरानंच घराचं दार न चोरता म्हणजे तोडता मध्ये जाऊन चोरी करणं हे साधी गोष्ट नाही. ह्या गवळणीला त्यांच्या जीवनामध्ये खात्री झालेली आहे सर्व गवळणीला, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, त्या विन हे नासी नव्हे दुसरी आयसी, नव्हे दुसरी आयसी. सर्व गवळणी एकत्र झाल्या आणि त्यांनी म्हणले की ही का ही जी चोरी झालेली आहे दुसऱ्या तिसऱ्याचं कामच नाही म्हणल्या. कारण त्या नंदाचं जे पोरगं आहे श्रीकृष्ण म्हणायचं ते भयानक हुशार आहे आणि त्यानं सर्व हे गवळ्याचे जी पोरं आहेत, त्याचे जे मित्र आहेत, त्या सर्वांना घेऊन त्यानं ही चोरी केलेली आहे. ह्यानं ही सर्व नासाडी आपल्या घरामधली दही दूध तूप याची जी लोणी याची नासाडी केलेली आहे आणि ते खाऊन ते सर्व नासाडी करून ते पालथं घालून आपल्या जीवनामध्ये गेलेलं आहे. त्याची हिंमत किती आहे बघा. असं त्या गवळणी एकूण एकाला त्यांच्या जीवनामध्ये गरानं सांगित आहेत असं महाराज म्हणतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सवे तुकिया मेला त्याने आगुना निला, त्याने आगुना निला. कारण स्वतः महाराज कृष्ण अवतारामध्ये सोबतच होते. कारण ही जी गोपिका होत्या, गवळण गोपिका होत्या, कारण त्याने हजार वर्षे आपल्याला कथा थोडी माहीतच आहे. कारण श्रीराम जे अवतार झाला रामप्रभूचा, रामप्रभूच्या अवतारामध्ये हजार वर्षे हे वेद श्रुती जे ऋषीमुनी होते त्यांनी, कारण रामानं त्या शिळेची बाई केली होती म्हणून ते ते तपश्चर्याला बसले असताना की त्यांना बायका करा बायका करा असं म्हणून गेले आणि त्या बायको त्यांना पाहिजे होती, म्हणजे या शिळेची बायको करा असं त्यांना काही झालं म्हणायचं होतं, पण ते बायका करा बायका करा त्यांच्या मुखावाट शब्द गेला, तथास्तु म्हणून वरदान दिलं आणि ते सर्व त्यांच्या जीवनामध्ये स्त्रिया झाल्या. आणि त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण मग रामाला म्हणू लागले की बाबा मी एक वचनी आहे, एक पत्नी आहे, आमचा स्वीकार करा आता, आम्ही बाया झाल्यानंतर काय करावं आता, आमचा तुम्ही स्वीकार करा. त्यावेळेस भगवान सांगतात की मी एक वचनी आहे, एक पत्नी आहे, एक बाणी आहे, ह्या अवतारात तर नाही, माझा जो पुढला आठवा अवतार आहे गोकुळामध्ये मी घेणार आहे मथुरेमध्ये, त्यावेळेस कृष्ण म्हणून मी येणार आहे, त्यावेळेस तुम्ही त्या सर्व त्या गोपिका गवळणी त्यांच्या जीवनामध्ये जे झालेले आहेत गोपाळ गोपिका, हे हजार कोट्यावधी वर्षाचं तप आहे.
आणि त्या तपामुळे त्यांच्या जीवनामध्ये ते गोकुळामध्ये आलेले आहेत. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये साध्या नाहीत ह्या गोपिका, कारण सर्व श्रुतीचं ज्ञान असणारं, सर्व शास्त्राचं ज्ञात असणाऱ्या ह्या गोपिका आहेत. भगवंत त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांना प्राप्त होणं ही आपल्या जीवनामध्ये साधी गोष्ट नाही. म्हणून महाराज सांगतात सवे तुकिया मेला. स्वतः तुकाराम महाराज स्वतः आहेत आणि त्यांनी सांगतात त्याने आगुणा आणिला, कारण तो निर्गुण निराकार असणारा भगवंत कधी कोणाच्या ध्यानामध्ये सुद्धा आपल्या न येणारा, त्याला नावारूपाला आणायचं काम संताशिवाय या जगामध्ये कुणीच करू शकत नाही. आपल्याला भगवंतच कुठं आहे हे आपल्या जीवनामध्ये माहीत नाही आणि त्याला जन्माला ये म्हणायची किंवा त्याला अवतार घेण्याची ताकद जर असेल तर संतामध्ये आहे. संतांनी त्याला नावारूपाला आणलेला आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात सवे तुकिया मेला त्याने अवगुणा आणिला. कारण ही गवळणी जी आहेत, हे गोपाळ आहेत म्हणतात, ही ही कार्य कोणी केलं असेल, कारण त्या आमच्या जीवनामध्ये, कारण ही प्रेम आहे, प्रेमामधून बोललेलं आहे, ही उच्च कोटीचं प्रेम आहे. जशी आपल्या जीवनामध्ये उन्मनी अवस्था आहे, उन्मनी अवस्थेच्या पलीकडची ही भक्ती आहे. हे अलौकिक प्रेम आहे. ह्या प्रेमाचं वर्णन शब्दामध्ये सुद्धा करणं अत्यंत कठीण आहे. म्हणून त्या भगवंताला अवताराला आणायचं काम जे केलं, ही गोपिका आळ घ्यायला आता कुणाला घ्यायला, कारण ही सवे तुकिया मेला, त्या तुक्या मेल्यानं तरी या भगवंताला अवताराला आणलेलं आहे. पण खरं पाहिलं तर ह्या गोप, कारण हा ह्या ज्या गवळणी होत्या, हा जे गोपाळ होते, ह्याने हजारो वर्षे त्याची संगत पाहिजे, त्याच्यासोबत खेळायचं होतं, त्याच्यासोबत भांडायचं होतं. ह्यांची इच्छा त्याची द भक्ती होतीच ना, ह्यांच्या भक्तीमुळेच आणलेलं होतं. म्हणून महाराज म्हणतात सवे तुकिया मेला त्याने अवगुणा आणिला. कारण या देहामध्ये आपल्या जीवनामध्ये जो आत्माराम आहे त्या आत्मारामाची एकच इच्छा आहे. का इच्छा आहे? तुम्ही तुमच्या ज्या आत्मारामाची इच्छा आहे त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायचं. म्हणून म्हणती नंदाची या पोरे आज चोरी केली खरे. कारण तो अवगुणाला जो ते जो म्हणजे गुणातीत ना नसणारा ते, कारण भगवंत कसा आहे, निर्गुण निराकार आहे, आकार नाही, उकार नाही, रंग नाही, रूप नाही, छाया नाही, गंध नाही. त्याला आगुणा आणीला रूपाला, रूपाला गुणा रूपाला त्यांच्या जीवनामध्ये महाराजांनी आणलेला आहे. असा ह्या अभंगाचा सरळ सरळ आपण भावार्थ पाहिलेला आहे.
याचा खरा आध्यात्मिक अर्थ अत्यंत आपल्या जीवनामध्ये ह्या गवळणीचं आणि ह्या गोपाळाचं नुसतं वर्णन जरी आपल्या जीवनामध्ये केलं, संतांना जी सांगायचं आहे यांचं, कारण एवढी श्रेष्ठ भक्ती आहे. कारण हे गोपाळ काय सामान्य गोपाळ नाहीत, गोपिका सामान्य नाहीत, हजार वर्ष तपश्चर्या केलेले आहे, त्यांच्या जीवनामध्ये भगवंत त्यांना प्राप्त झालेला आहे. एकदा तुमच्या जीवनामध्ये भगवंत प्राप्त झाल्यानंतर दही दूध तूप लोणी हे रूपक केलेलं आहे. कारण दही दूध तूप लोणी हे रूपक करून महाराजांनी या अभंगामधून जे निरूपण मांडलेलं आहे, पण आध्यात्मिक अर्थ हे एवढा उच्च कोटीचा अर्थ आहे की आपल्या जीवनामध्येही संताला वाटतं की असाच काल आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे. कारण आपण इथं देहाला आलो, कशासाठी आलो, कारण का आलो हीच म्हणालो की का आलो, कारण आपल्या आत जो आहे आत्माराम, आपलं हे देहरूपी गोकुळ आहे, त्या देहामध्ये जो आहे तो आत्माराम आहे. त्या आत्मारामाचीच दशा जी झाली आहे, जीवदशेला तो आत्माराम प्राप्त झालेला आहे. जीवदशेमधून त्या आत्मदशेला, आत्मदशेचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी, त्याला परमात्म स्वरूपाचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी, त्या देहाचा मालक असून त्याला ज्या त्याच्या जीवनामध्ये मालक राहिलेला आहे. कारण हे सहा जे षडविकार आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, दहम, अहंकार, याच्या अधीन तो त्याच्या जीवनामध्ये झालेला आहे. म्हणून दही दूध तूप लोणी हे रूपक केलेलं आहे. कारण पालती दुधाने म्हणजे हे पालतं आपल्या जीवनामध्ये हे सर्व विकार आपल्या जीवनामध्ये काढून टाकलेलं टाकले पाहिजे. कारण देहाचा मालक कोण आहे? आत्माराम आहे. त्याची जरी जीव जीवदशा आपल्या जीवनामध्ये झाली असेल, म्हणून या देहाचा मालक आत्माराम आहे. या देहाचे जी इंद्रिय आहेत त्या सर्व गायी आहेत. कारण आपल्या जीवनामध्ये या देहरूपी नगरीमध्ये हा जीव हा तो गुराखी आहे, त्यालाच गोपाळ म्हणतात. आणि या संसारामध्ये आपण कशा कुठं आलो? या संसारामध्ये सुख भोगण्यासाठी आलो. या संसारामध्ये जन्माला आला आलो असताना हे देहरूपी जे आपलं, कारण कारण हा देह जी आहे आपली, त्याला नगर म्हणलेलं आहे. देहरूपी नगरामध्ये हे इंद्रियरूपी गायी रानामध्ये हा कारण जीवरूपी गुराखी चाराय नेत असतो. आणि चाराय नेत असताना त्याच्या जीवनामध्ये त्या रानामध्ये तो गुराखी त्या गायी त्याच्या जीवनामध्ये, कारण विषय वासनेकडे जाऊ नये म्हणून त्याच्या जीवनामध्ये आटोकाट त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करीत असतो. पण त्यानं कितीही प्रयत्न केला तरी ह्या गायी जी आहेत आपल्या देहरूपी, कारण इंद्रियरूपी जी गायी आहेत ती विषय वासनेशिवाय आपल्या जीवनामध्ये राहतच नाहीत.
आपण आपल्या जीवनामध्ये कशामध्ये जगतो, आपलं जे जीवन चाललेलं आहे विषय वासना भोगणे, आमच्यासारखा सांगणारा तुमच्यासारखा ऐकणारा, विषयाचं सुख, विषयाचे सुख बेगडाची बाहुली, म्हणजे त्याच्याशिवाय आपल्याला महत्त्वच वाटत नाही. म्हणून आपण भगवंताची लीला पाहत असताना ते गोपी एवढ्या होत्या, त्यांचा प्रेमच होता, अरे काही तुम्ही येड्यासारखं त्या वर्णन तुमच्या जीवनामध्ये करता, कारण त्यानं तुमचा मुकाच घेतला, कायकीच घेतला, असे आळ विनाकारण त्या भगवंतावर आमच्यासारखे महाराज लोक काही कीर्तनामध्ये सांगायलेले आहेत, ते चुकीचं आहे. कारण या जीवरूपी गुराख्याला त्याच्या जीवनामध्ये जोपर्यंत आत्मज्ञान प्राप्त होत नाही, मी आत्माराम आहे याचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही, तोपर्यंत या देहरूपी नगरीमध्ये हे इंद्रियरूपी गायी हे विषयरूपी त्यांच्या जीवनामध्ये सेवन केल्याशिवाय दुसरं काही कामच करीत नाहीत. म्हणून तुमच्या जीवनामध्ये संत लागतात. संताशिवाय तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञान तुम्हाला कोण करून देणार आहे? या जगामध्ये संत आहेत, कारण त्यांच्या जीवनामध्ये आत्मरूपाला प्राप्त झालेले महात्मे आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये काला जे आत्मरूपाला प्राप्त झालेल्या महात्म्याच्या मुखावाटचा काला आपल्या जीवनामध्ये ऐकावा, तरच आपल्या ह्या देहरूपी नगरीमध्ये जे इंद्रियरूपी गायी विषय वासनेच्या मागं लागलेले आहेत ती कधी स्थिर होत्याल, ती कधी स्थित प्रज्ञ त्याच्या जीवनामध्ये होत्याल, कधी त्या, कारण ती खुंट्याला बांधण्याची ताकद आपल्यामध्ये नाही त्या गाईला. कारण इंद्रियरूपी गाईला तुमच्या जीवनामध्ये खुंट्याला बांधावं लागेल. कोण बांधू शकेल? ज्याच्या जीवनामध्ये आत्मज्ञान प्राप्त झालेला महात्मा आहे तोच त्याच्या जीवनामध्ये त्या खुंट्याला बांधू शकतो. म्हणून त्याच्याशी त्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये निरापेक्ष भक्ती तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे. निरापेक्ष म्हणजे कसलीच अपेक्षा नाही, कारण अपेक्षा म्हणलं की तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होतच नाही, हा सिद्धांत आहे. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये बार बार सांगत असतो, हे काम फार फार कठीण आहे आपल्या जीवनामध्ये. त्याच्यासाठी सद्गुरू लागतो, संत लागतात, संताची कृपा आपल्या जीवनामध्ये होवी लागते. म्हणून आपल्या जीवनामध्ये काल्याचं कीर्तन, कारण भगवान श्रीकृष्णाची लीला ऐकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण कुणाच्या मुखावाटा ऐका, ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालेलं आहे त्याच्या मुखावाटं तुमच्या जीवनामध्ये हे भगवान श्रीकृष्णाची लीला ऐका, हे काल्याचं महत्त्व ऐका, का आलात खरं त्याला त्याच्या जीवनामध्ये कळतं. म्हणून आपल्या संप्रदायानं ही उपासना आहे, कारण कालाही आहे ना उपासना आहे. उपासनेमधून तुमच्या जीवनामध्ये साधनेची परिपूर्णता, जोपर्यंत काला झाल्यानंतर साधनेची तुमच्या जीवनामध्ये परिपूर्णता होते त्यालाच काला असं म्हटलं जातं. म्हणून महाराज म्हणतात, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी. हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला. तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे, तेने नका भरू पोटे. किती सुंदर महाराजांनी काल्याचे अभंग त्यांच्या जीवनामध्ये केलेले आहेत. महाराज म्हणतात, या संसारामध्ये तुम्ही शिड्या तुकड्यावर जे जगणारे आपण आहोत, सुळ्या तुकड्यावर म्हणजे आपण विषय रूपा विषय वासनेमध्ये जा जगणारे लोक, आपलं त्याच्यानं पोट भरणार आहे काय? ह्या काल्याचं जे अमृत आहे हे अमृत आपल्या जीवनामध्ये घेतलं, सेवन केलं पाहिजे, प्राशन केलं पाहिजे. हेच सर्व काल्याचं महत्त्व आहे. जीव आणि शिवाचं ऐक्य आहे, जीव आणि आत्म्याचं ऐक्य तुमच्या जीवनामध्ये आहे, कारण त्याला काला म्हटलं झालं. म्हणून दही लो दही आणि जी तुमच्या जीवनामध्ये लाही सांगितली, दही पांढरं आहे, लाही पांढरे आहे, याचं ऐक्य, यांचं मिलन ज्याला होतं त्याला काला म्हटलं जातं. असा काला आपल्या जीवनामध्ये व्हावा का आला, याचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये कळावं, असं माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, माझं ग्रामदैवत हनुमंतराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प, कारण काल्याच्या कीर्तन निमित्त मी माझ्या ग्रामदैवत निवाडा यांच्या चरणी वाहतो व तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प वाहून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.